नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विठ्ठलाचं सुंदर आणि भावस्पर्शी असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. संपता संपायची नाही ही हरिनामाची ठेव. चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव. संपता संपायची नाही ही हरिनामाची ठेव. चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव. पटीत व्याज देईल, पटीत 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 व्याज देईल. हरी तो नेईल निजधामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
जो नामाचा लखपती, नाही इन्कम टॅक्सची भीती. नको जामीन कोणी शेवटी, ही स्वतःचीच संपत्ती. जो नामाचा लखपती, नाही इन्कम टॅक्सची भीती. नको जामीन कोणी शेवटी, ही स्वतःचीच संपत्ती. मॅनेजर कॅशियर कारकून ठेवून वॉचमन सुद्धा नसे कामा. मॅनेजर कॅशियर कारकून ठेवून वॉचमन सुद्धा नसे कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. कोट्याधीश जरी झाला हा हरिनामाचा आकडा, करोडपती जरी झाला हा हरिनामाचा आकडा. कोट्याधीश जरी झाला हा हरिनामाचा आकडा, करोडपती जरी झाला हा हरिनामाचा आकडा. सदा ठेवा दरवाजा उघडा, नाही पडायचा दरोडा. सदा ठेवा दरवाजा उघडा, नाही पडायचा दरोडा. हरिनाम जपे कमला सुत भजे श्री हरी रामा. हरिनाम जपे कमला सुत भजे श्री हरी नामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. जय.